काय सांगाल सर, आपण पत्रकारांशी संवाद साधला आणि हवामानाबद्दल पत्रकारांना अ, जे गायडन्स केलं ते कशा प्रकारचं?
आज जो आपल्याला हीट वेव्हचा जो वॉर्निंग I am D देते, म्हणजे हवामान खातं जे हीट वेव्हची वॉर्निंग देते, तर ही वॉर्निंग जनरल पब्लिक किंवा ज्या एरियापर्यंत पोहोचायला पाहिजे तिथपर्यंत पोहोचत नव्हती. तर आप आपण हा एक प्रयास केला की आज सगळे पत्रकारांना बोलून हीट वेव्ह वॉर्निंग कशी दिली जाते, हे भारत मौसम विज्ञान विभाग कसं काम करतं, कुठल्या कुठल्या टाईपचे ऑब्झर्वेशन्स असतात आणि त्याचं प्रेडिक्शन करण्यामागे काय सायन्स असतं आणि हे चोवीस तास कसं वेदर मॉनिटरिंग आपण करतो, ह्याची माहिती पत्रकारांना दिल्यानंतर पत्रकार ही माहिती जनरल पब्लिकपर्यंत पोहोचवण्यासाठी डेफिनेटली मदत कर होईल, म्हणून ही कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. आणि ह्या कार्यशाळेमध्ये हवामान खात्याचं काम कसं चालतं, कुठल्या कुठल्या टेक्नॉलॉजी यूज केल्या जातात, वेदर मॉडेल्स कसे वर्क करतात आणि हवामानाचा अंदाज कसा दिला जातो, हीट वेव्हचा कसा दिला जातो, कोल्ड वेव्हचा कसा दिला जातो किंवा हेवी रेनफॉल येणार आहे, एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल येणार आहे, याची माहिती कशी दिली जाते, ह्या ही माहिती अ, देण्यासाठी आपण एक कार्यशाळेचं आयोजन आज प्रेस क्लबने केलं होतं.
नक्कीच काय सांगाल सर, उष्माघात वाढलेला आहे, उन्हाचा पारा चढलेला आहे, एकंदरीत आणि पुढचा एक महिना हा उन्हाळा असणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, हा म- आपला उन्हाळ्याचा सीझन तर चाललेला आहे. उन्हाळ्यामध्ये नॉर्मल टेम्परेचरसुद्धा मुंबईमध्ये चौतीस पस्तीस डिग्री असतं आणि मुंबईमध्ये ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता जास्त असल्यामुळे थोडंसं डिस्कम्फर्ट तर होतच असतं. पण त्याचबरोबर ज्यावेळेस थर्टी सेवन डिग्रीपेक्षा जास्त जर तापमान झालं तर आपण तिथे हीट वेव्ह म्हणजे एक थोडंसं प्रिकॉशन्स घ्यावं लागतात आपल्याला. हीट वेव्ह अलर्ट करतो ताकी म्हणजे जनरल पब्लिकने प्रिकॉशन्स घ्यावेत आणि त्या पिरियडमध्ये शक्यतो बारा ते चार ज्यावेळेस हीट वेव्ह अलर्ट दिलेला आहे तर बारा ते चारच्या वेळेस बाहेर पडू नये आणि जर बाहेर पडायचं म्हणजे शक्य नसेल तर आपल्याला प्रिकॉशन घ्यायला हवे. हायड्रेटेड म्हणजे पाणी पित राहावं, जे काय क्लोदिंग आहे आपली, अ, सुती कपडे किंवा गॉगल्स, कॅप त्याचा इस म्हणजे उपयोग करून आपण मॅक्झिमम आपल्याला सेफ ठेवू शकतो.
नक्कीच शेवटचा प्रश्न असा होता, आपण पाच म्हणत आपले इंडियन नेव्ही असतील, इंडियन आर्मी असतील, हे स्वतः हवा जो हवामानाचा अंदाज लावतात की अ, तुमच्या याच्याकडून?
तर जे इंडियन नेव्ही आहेत, इंडियन आर्मी आहे, त्यांचे जे सर्व सायंटिस्ट असतात, हवामान शास्त्रज्ञ असतात, त्यांना एक वर्षाचं पूर्ण ट्रेनिंग भारतीय भारत हवामान शास्त्रज्ञातर्फे दिलेलं जातं आणि ट्रेनिंग झा झाल्यानंतर ते आपलं इंडिपेंडंट हवामानाचा अंदाज त्यांच्या जो काही समुद्रासाठी किंवा मिलिटरीसाठी ते स्वतः हवामानाचा अंदाज आणि हा अंदाज देण्यासाठी हवामान खात्याची पूर्ण इन्फॉर्मेशन त्यांच्याकडे उपलब्ध असते.